शांते, ओ शांते, हा शांते, घरात नाही आहे का नाही हो माय? शांताबाई, ओ शांताबाई. आता माय बाई एवढ्या एवढ्याची आवाज देऊ राहिली, आवाज नाही देऊ राहिली. कोणी आहे का नाही आहे बाप्पा घरात?
आता मायबाई कोण आलं? आम्हा पोरगा विवांश उठून जाईन मायबाई या आवाजानं. पाहतो मायबाई कोण आलं तर. आवाज तर मला सुभद्रा आत्यासारखा वाटत आहे बाई. सुभद्रा आत्या तर नाही आली. चल जाऊन पाहतो कोण आहे तर, नाही तर आवाज करू करू विवांशला उठून देईन बापा. अरे सुभद्रा काकू तुम्ही? आत्या तर नाही आहे घरी. काही काम होतं का तुम्हाला?
हो वा, काम होतं वा प्रियंका. तुझी सासू कुठे आहे तर?
आत्या तर बाहेर गेलेल्या आहे.
बाहेर म्हणजे कुठं गेली?
आता तर गंगा आत्याची इथं गेलेल्या आहे ना.
आता माहिती मी गंगाच्या घराची विकून तर आली, कोणीच तर नाही तिथं.
माहीत नाही बा, मग मला सांगितलं होतं ताईनं की गंगा आत्याची इथं चालली म्हणून.
आता माय बाई या शांताबाईचं काही नाही बापा, भटकत राहते इकडे तिकडे इकडे तिकडे.
काही काम होतं का आत्या तुम्हाला?
अवा हा, मा वावरात नाही टमाटर तोडायचं होतं म्हटलं, तर म्हटलं घेऊन जातो तिला टमाटर तोडायला उद्या. एक तिला घेऊन जातो म्हटलं, एक कमलाले, आणि आपली आज मग गंगाला घेऊन गेली असती. गंगाची इथं गेली तिथं गंगाची इथं कोणीच नाही दिसलं मला.
गंगा आत्याच्या सुनील कोण विचारलं?
कोणीच नव्हतं बहिणा घरी, सून घेऊन कोणीच नव्हतं.
माहीत नाही बा मग मला कुठं गेले तर. मला सांगून गेले बा एवढं की मी गंगा आत्याची इथं चालली म्हणे.
हे शांती बिना हा कधीच टायमावर सापडत नाही मला, कधीच नाही.
आत्या बसा ना मग तुम्ही थोडा वेळ, आत्या येईपर्यंत चहा नाश्ता आणतो, बसा ना.
नाही नाही नाही, राहू दे राहू दे प्रियंका, काही चहा नाश्ता नाही पाहिजे मला, काही चहा घे नाही पेत. बस आता सध्याच घरून चहाच पिऊन आली मी. नाही नाही राहू दे.
बसा ना, मस्त दुधाचा चहा बनवतो ना, बसा. इलायची गिलायची टाकून बनवतो, बसा आता खरी.
नाही वा नाही वा, राहू दे ना राहू दे ना. त्या पोरका काय करू राहिला? हा बब्बर शेर काय करू राहिला तू?
काय चावा आत्या, किती सतवते, लय सतवते ना, लयच बदमाश झाला तो.
<laughs> लहान लेकरं बदमाशी नाही करतील तर का तू मी करशील नाही बदमाशी? लहान लेकरं असतातच बदमाश.
आणि एवढा बदमाश आत्या, हां थोडासा बी असं मला खाली नाही राहू देत म्हटलं, त्याच्या मागं घुमतच राहावं लागते, कधी इकून तर कधी तिथून. आत्या असली घरी तर त्याला वागवते, मला थोडीशी शांतता राहते. आता आत्या नाही आहे घरी, आता गेलेली आहे बाहेर, तितकं सतवलं त्यानं मला, आता मोठ्या मुश्किलनं झोपून दिलं मी त्याला.
नाही बाई वा, माझा आवाज गिवाज ऐकून उठीन तर नाही तर पोरका कसा बाई ना, माझा आवाज आहे थोडासा पहाडी. हा कसं लेकरं उठूनच जातात माझा आवाज ऐकला तर, उठीन गिटीन तर नाही ना माझा पोरका?
नाही नाही, एक बार झोपला की नाही उठत, पण काही सांगता नाही येत त्याचं.
येते ना माझ्या शांतीसोबत, मा घरी बी येते. आता म्हणते आजी आजी, आणि त्याला म्हटलं आजी म्हणणार बाबू मला, तेव्हा तेव्हा हा नाही म्हणत म्हणते, म्हणन म्हणन लागन तर आजी आजी. पण मी ना म्हटलं म्हण ना बाबू आजी, हा नाही नाही असा करते.
हो ना, लयच बदमाश झाला तो.
आणि झोपलाय का आता तो?
हो आत्या, सध्याच झोपून दिलं.
आता नाही बाई झोपला का? हं, राहू दे मग, नाही तर घेतले असते त्याच्या दोन गालगुशे मी ना. हां जाऊ दे आता झोपला तर.
<laughs> आत्या मा पोराचे गालगुशे घेता का हो तुम्ही?
नाही बाई, आपला लाडच कसा आहे मग. हा कडक होते पोरगा त्यांना. हा गालगुशे घेतला ना कडक होते म्हटलं. आणि त्या पोरगा किती जब्बर आहे, गालगुसा घेतला तरी रडत नाही म्हटलं. हा
हो, तसा जब्बर तर आहे म्हणा तो.
बिलकुल त्या सासूसारखा आहे, शांतीसारखा आहे. नाही
काय माहीत बाप्पा.
चल मग मी येतो. पाहतो मग आता गंगाच्या घरी जाऊन आहे का नाही आहे तिथे डबल एक बार जातो माहिती आता तू म्हणून राहिली तर.
हो हो आत्या, नाही तर बसा ना, चहा पाणी बनवतो ना.
नाही नाही बहिणा, राहू दे राहू दे.
आता माय बाई, आता आमचं चाही नाही पेला, तशाच चालला गेला. तर लय म्हटलं माय बाई, पण पेलाच नाही तर जाऊ दे आता. आता विवांश झोपलेला आहे तर माय कामं करून घेतो तोपर्यंत मी.
माय माय शांताबाई, आली का हो तू बी कटलरीत? हो ना, मला जसं माहीत पडलं तुमच्या सुनेन कटलरी लावली तर येऊन गेली बा सामान घ्यायला. हो का बा, कटलरीच नाही ब्युटी पार्लर बी आहे ना, ब्युटी पार्लरही खुल्लं, साड्याही आणलेल्या आहे, साड्याही पाहून घे मग. नाही नाही सध्याशी तर नाही, नंतर पाहिजे. हो काकू, साड्या गिड्या बी चांगल्या आलेल्या आहे, पाहून घ्या ना मग. नाही मग नंतर येईन ना कधी तर पाहिन, आता टाईम नाही आहे बाई ना, आता जायचं आहे मला घरी. मी घरी एक तर सांगून नाही आली की मी कटलरीत येऊ राहिली का काही का काही. मी सांगितलं होतं गंगाच्या घरी चालली म्हणून, तर माहीतच नाही मा घरी की मी कटलरीत बी आलेली आहे म्हणून. लय वेळची घराच्या बाहेर नाही गेला ना. हां आता घरी जा लागन ना, मग मी मा सुनीले घेऊन येईन. हां मा सुनीले पसंत आल्या साड्या तर ते घेईन एक दोन साड्या. बरं ठीक आहे शांता काकू.
आता माय बाई किती चांगला नेकलेस आहे बाई. हां आणि हा नेकलेस मी लग्नात नाही घालून जाईन तर किती लोकं पाहतील माझ्याकडे, म्हणतील किती सुंदर नेकलेस आहे, असा सोन्यासारखा दिसू राहिला. लोकं म्हणतील की सोन्याचाच नेकलेस आहे का. मला तर लयच आवडला बाई हा नेकलेस, पण आता काय करू. हां माझ्यावर तर पैसेही नाही आहे, पैसे असते तर मी विकत घेतला असता बाई ना. हां उधार बी दिन हे तर पैसे द्यास लागत नाही. नाही तर मग एक काम करू का, घेऊ का चोरून नेकलेस लगे. आता ह्या गोष्टीत बी लागेल सऱ्याजणी, कुणाला काय माहिती पडेल की मी नेकलेस घेतला का नाही घेतला तर, आहे का नाही बरं. घेऊनच घेतो मग आता चोरून.
का बा शांताबाई, नातू झाला बारशाला नाही बोलवलं ना काही ना काही? नाही ना, बारसं तिनं तिच्या माहेरीच केलं होतं. आता बड्डे येईन ना आता. हां मा नाताचा बड्डे येईन ना, पाय आता मा नाताचा कसा बड्डे करतो तर. हां मग बड्डेला बोलीन ना सराईल. बरं बरं,
हाच मग काय, हे सर्वजणं लागलेल्या आहेत गोष्टीमध्ये, मी जातो नेकलेस चोरून घेतो तो. असंच करावं लागेल.
हो ना बाई, आता मा नातीचाही बड्डे आहे 2 दिवसानं. हां 2 दिवसात आमची कटलरी बंद राहील. हो का वा, मग बोलवसान ना तुमच्या नातीच्या बड्डेत आम्हाला. आता माय बाई शांताबाई हेही का विचारा लागते?
माय बाई कोणा नाही पाहिलं मला, सगळ्याजणी गोष्टीत लागलेल्या आहे. ते कानातलेही मस्त आहे, ते कानातलेही घेऊन घेतो चोरून.
माय बाई मस्त कानातले आहे वा. पहिलाच बड्डे आहे ना तुमच्या नातीचा? हो काकू, पहिलाच बड्डे आहे. मग आमच्या विवांशून तो 5 महिन्यांना मोठा आहे नाही? तुमचा नातू किती महिन्याचा आहे तर? तो काय 7 महिन्याचा आहे? हो हो, मग 5 महिन्यांना मोठा आहे.
दाबू काजू कोणतं सामान? हां कोणाचं लक्ष नाही आहे, सारे गोष्टीत गुंग आहे. नाही नाही बाप्पा, कोणाला शकून जाईल. आता काही घ्यायला नाही पुरत, आता ह्या यायला गोष्टी करू देतो, मी निघून चालली जातो. कसं मावर कोणाला शक नाही मग, हे का नाही, निघून चालली जातो मी पटकन. शांताबाई मी काय म्हणतो, मी जातो म्हटलं, तुम्ही बोला, येतो मी.
काहून ना कमला, थांब ना थोडी.
नाही ना शांताबाई, घरी पुरे कामं पडलेले आहे हो बाई. हां धुणं भांडे सर्व तसेच पडलेले आहे. मानोरा येईन तर मला बोलीन बाई ना, मी जातो ना आता.
बरं जाय जाय मग, येतो आम्ही बी.
आणि या तुम्ही आरामात, मी निघतो.
ताई तुम्ही ना काय काय घेतलं तर?
काय मी ना काही नाही घेतलं, मी ना फक्त बांगड्याच घेतला बाबा, बांगड्याच घेतला.
हो अनिता, तिनं फक्त बांगड्याच घेतल्या. सध्या तिच्या जो पैसे नाही आहे सांगितलं तिनं मला, तिचे पैसे मी देतो, जाऊ दे तिला. ठीक आहे ना शांता काकू.
कमला सटक लवकर इथून, तिनं जर तुझ्या थैला गेला पाहिला ना तर पकडल्या जाशील. कमला निघ इथून लवकर आता.
का हो अनिता, तू माल गिल कुठून आणता तर मग दुकानात नाही? काकू मी सुरतून माल आणतो, पुरा माल माझ्या सुरतून येते. हो का माय, सुरतून आणता का? हो, तिथं माझी मावशी राहते ना, हां पुरा माल पाठवते ते मला. हो का हो माय बाई, चांगला आहे मग.
शांताबाई गोष्टीच करतं का, चाल ना माय आपण बी. हो माय बाई, कमला तर गेली, चाल ना माय आपण बी.
हां चला मग बाई, येतो आम्ही. हां हो या या.
आता माय बाई व, इथं एक नेकलेसचा जोड होता आणि कानातले होते. हे कानातले कुठं गेले माय बाई? शांता काकून तर घेतले नाही. हा, कोणच नाही घेतले, इथंच होते ठेवलेले. कुठं गेले माय बाई कानातले? कुठं गेले आणि हार कुठं गेला? कोणता हार, कोणते कानातले हो माय? काकू, इथं झुमके ठेवलेले होते आणि हार ठेवलेला होता ना. काय माय बाई, आमचे थैले पाहून घे बाप्पा, आम्ही नाही घेतलं बरं. आम्ही ना तेवढंच सामान घेतलं जेवढं तुला दाखवू दाखवू टाकलं मी ना माझ्या थैल्यामध्ये, पाहून घे एक बार. नाही नाही शांताबाई, तुमच्यावर विश्वास आहे, काही असं नाही. काही बोलू राहिली का हो? तू न ठेवलेच नशील, आठवण कर. नाही ना त्या मला पक्की आठवण आहे ना, इथंच होते कानातले होते आणि हार होता, इथंच होता. शांताबाई, माझी गोष्ट ऐकतं का? काय हो रंजना? मला असं वाटतं हे कांड कमलानं केलं. आणि तुला कसं काय वाटते? पाहिलं नाही का, तिनं म्हटलं तुम्ही ना कोणतं कोणतं सामान घेतलं तर कशी भेदारली होती ते आणि भागूनच गेली. मला वाटते तिनंच याचं काम लावलं, कानातले आणि हार तिनंच चोरला. नाही व, तिनं नशीन घेतला. मग इथं कोण आहे आपल्याशिवाय? मीनं नाही घेतला, तू नाही घेतला, या दोघी या तिघी जणी तर किती वेळच्या दूरच उभ्या आहे. या तर गेल्याही नाही ते इथं सामान गिमान पाहिले. तू सामान एक एक काढू दिलं, त्यानं पाहिलं. हां, कमलाच होती तुझ्याजवळ उभी आणि कमला तिथं मी जाताना पाहिली बी एक दोन वेळा, पण मी काही एवढं लक्ष नाही दिलं, गोष्टीत होतो आता आपण. मला असंच वाटते बाई ना. हो शांताबाई, मी नाही काहीतरी टाकताना पाहिलं होतं कमलाला, पण एवढं काही लक्ष नाही दिलं मी ना. मग आता बडबड नका करू जास्त. अनिता, तू न ठेवले नशीन इथं कानातले आणि हार इथं ठेवलाच नशीन, तू अंदर ठेवून दिला असेल, तुला आठवण नशीन. नाही ना, त्या पुरी आठवण आहे ना मला, इथंच ठेवला होता म्हणून. काय आता शांताबाई का काही चोरणारी आहे का? हां, तिच्यासमोर आता तू अशी म्हणून राहिली, त्या बाईला खराब नाही वाटेल का? कौसाबाई, होऊ शकते की आमच्यासोबत जी बाई आली होती ना तिच्या थैलीत गेलं असेल गलतीनं सामान. हां, तर आम्ही पाहतो तिच्याजवळ आहे का नाही आहे तर. हां, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तिच्या थैलीत नाही असलं तर आम्ही आणूनच देतो तुम्हाला. हो हो, आमच्यासोबत बाई होती ना, तिच्या थैलीत जाऊ शकते गलतीनं. आम्ही जातो पाहतो तिच्या थैलीत आहे का, तुम्ही टेन्शन नका घेऊ. रंजना, चाल बरं लवकर. हां, ते घरी पोचायच्या पहिले चाल, नाही तर ते सामान कुठं लपून ठेवून दे ना, मग कबुलीनच नाही की तिनं घेतलं होतं म्हणून. आपणच बाया इथं होतं, नाही तर आपल्यावर शिदा शिदा आरोप येईन. हे लोक काय म्हणतील की आपणच चोरलं, आपणच होतो ना इथं तिच्यासोबत. तर ते घरी जाऊन सामान रपादपा करायच्या पहिले चाल लवकर आपण. हो हो, चाल चाल शांताबाई चाल. लहान सुट्टी निघाली बाई. हां कमला, लहान सुट्टी नाही निघाली. काय तर गोष्टी नका करू, चला लवकर. आता तरी ते बाई तर कुजबुज कुजबुज करत होती ना, मला शक झाला होता तिच्यावर, पण आपण ही गोष्टीत लागून गेलो, काही लक्ष नाही दिलं तिच्यावर. बाई, तू एवढी मोठी दुकान चालू राहिली बाई ना, तुला ध्यान ठेवायला नाही पाहिजे का? हां, ध्यान ठेवायला पाहिजे सामानावर. मी गोष्टीत लागली, तूही गोष्टीत लागून गेली लगे. हो, आता गलती झाली माझ्यानं. झालं ना आता नुकसान आपलं. चल माय बाई, चांगले मी कानातलेही चोरले आणि मस्त नेकलेसही चोरला. हां, मस्त दिसू राहिला तो नेकलेस बिन कानातले बी. घरी गेली की पहिले घालून पाहतो कशी दिसते मागावर. तर किती हुशार आहो ना मी, कोणा शकी नाही झाला मावर. चल मी बी पटकन जातो घरी. हो का नाही बरं, मी किती हुशार, लस हुशार आहो ना मी, लस हुशार आहो. कोणाला शकी नाही झाला मावर. मी ना हार आणि कानातले दाबून घेतले लगे. मस्त मजा झाली माईवाली तर. हो शांताबाई, ये ना ये ना लवकर, ते पते कमला चालली, ये लवकर लवकर ये. हो, जाऊ नका देऊ तिले, जाऊ नका देऊ, पकडा दिले, पकडा पकडा दिले. ये ना लवकर शांताबाई तू. आली ना हो मायबाई, तुमच्यासारखी का बारीक चिरी का हो मी? दम आला ना बाई ना मले, चालू चालू थांबा ना, येऊ राहिली ना. कुठे आहे ते कमला, कुठे आहे? ते काय समोर पाय ना. थांबव तिला, थांबव. अय कमला, थांबा, अय कमला. चल माय बी पटपट जातो घरी आणि हार आणि कानातले घालून पाहतो कशी दिसू राहिली तुम्ही. शांताबाई, इथं बैरीला काही आवाज नाही उरायला, जोरानं आवाज दे. अय कमले.
आता माय बाई, शांताबाई कायले एवढ्यानं आवाज देऊ राहिली वा? यायला माहीत पडलं का काय माय, मी हातान कानातले चोरले म्हणून? ए कमले हुशार, कुठं चालली हो कर कर निघून लगे सिद्धी घरी? का वा, तुला काय वाटलं? तुला काय केलं ते आम्हाला पता नाही लागेल? हं? पता नाही लागेल असं वाटलं तुला? आता माय बी शांताबाई, कायच्या बऱ्यात विचार राहिली हो तू? काय पता लागलं तुला? काय केलं माय बी मी ना? हां, कायच्या बऱ्यात विचार राहिली लगे? खरं सांग, त्या अनिताच्या कटलरीतून तू हारण कानातले चोरले ना? खरं सांग, हां, इमानदारीने सांग, तू हारण कानातले चोरले ना? नाही नाही बापा शांताबाई, काही आरोप नको लावू हो बाई मावर. हां, रेकॉर्ड आहे म्हटलं बाई गावात नाही माया. मी ना कधी काही कोणाचं चोरलं नाही हो माय, कधीच नाही चोरलं बाप्पा. मग कोण चोरले ते तिचे कानातले हार? मीनं नाही चोरला, या चौघीन नाही चोरला. हां, या तर चौघी तर दूरच होत्या. त्या तिथं जवळ सामानाला हात घेत लावणारी तू आणि मीच होती. मग का मीनं चोरले का? हां, मीनं चोरले असं थोडं ना शांताबाई की मीनं चोरलं असेल म्हणून. या चौघीतून कोणीही चोरू शकते, काय त्याच्यात नाही? आज कशा का शक करू राहिला माहिती तुम्ही? कारण की तू सामानाला हात लावू राहिली होती आणि तू लगे आमच्याही पहिले भागून आली. शांताबाई म्हणे काम आहे म्हणे, चालली म्हणे मी. हां, लगे पटकनच तिथून निघून आली. हो माय खरोखर मध्ये का राहिलं होते घरी? शांताबाई तशी कबुली नाही ते. तिची थैली घे, थैली घे, थैली हिसा कन पाय त्याच्यात. काही नाही आहे ना? दाखव थैली, थैली दाखव. आता माय बाई थैली दाखव म्हणते, थैली हिसक म्हणते. हां, मी का तुम्हाला चोर दिसायली का? चोर दिसायली का? चोर तुम्हीच आहे, तुम्हीच चोरटाय, तुम्ही चोरलं असेल. त्या मोठा मावर नाव टाकायले. हा बाय कमला, जास्त तू आहे ना मासंग मुजुरी करू नको. दाखव थैला, तू नाही चोरले ना? दाखव थैला लवकर, थैला दाखव लवकर. नाही ना शांताबाई, मी नाही चोरले म्हटलं ना, नाही चोरले मी तर नाही चोरले. थैला गेला काय दाखवू मी? मग याचा अर्थ तू खोटी आहेस. हा बाई, तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा, मी तर चालली घरी. मी ना काही चोरीगिरी नाही केली बाई, आणि मी काय मॅथ थैला गेला काही दाखवत नाही. शांताबाई तशी थैला नाही देईन ते, हिसक तिच्या हातातून थैला हिसक. हा बा, मासंग शानपणा करू नका, खबरदार माझ थैला गेला हिसकला तर तुमच्या नावाचा रिपोर्टच देईन म्हटलं. हां, माझ्या नांदी काही लागू नका तुम्ही. इथं कोणाला धमकी देऊ राहिली हो तू रिपोर्ट द्यायची? हां, मला धमकी देऊ राहिली का तू? हा पा शांताबाई, तुला इज्जत करतो मी. हां, फालतूच्या फालतू माया बाई काही लागू नको, मला जाऊ दे चुपचाप ना. पण तुला चोरी केली ना? चोरी केली का नाही केली कबूल कर. आत्ता माय बाई लहान नाही झाला तर तुम्ही बायाची. मी चोरी नाही केली तरी म्हणता चोरी केली चोरी केली. हां, मला का जबरदस्ती कबूल करायला लावता का तुम्ही? जबरदस्ती करायला लावता का तुम्ही? चोरी केली शेत मावर आरोप टाकू राहिला. लहान नाही झाली होता तू? हां, लहान नाही झाली लगे कमला? हां, थोडीशी शरम कर बाई ना, थोडीशी शरम कर.
काय झालं कमला, काय करू राहिली इथं? आणि शांतावहिनी काऊन एवढी रागात नाही आहे? काय भांडणं काय झालं यायचे?
हा पाय कमला, मला माहीत आहे ते हार आणि कानातले तूनच चोरले. हा, कबूल करून घे. नाही चोरले तर कशी काय कबूल करू नाही? काही नाही रा तुमची तर. हां, लय सती झाली आता तुमची तर मावर. शांताबाई तशी नाही ऐकेन हो, हे हिसाक न्यायची थैली हिसाक ना. हा पा खबरदार जर मा थैली कोण हात लावला तर खबरदार. हा, तू चोर नाही तर तुला काय भेव? हा, दाखवून देईन तू थैली, झालं. हो, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाते मग. का व लहान नांदी नाही पेटला तुम्ही माया? हं? दाखव तुझी थैली, दाखव तुझी थैली. हां, तुम्हाला काय शक्का मावरच आहे का? हो, कारण तिथं तू आणि मीच होती.
काय झालं वहिनी?
ए, चिंतामन भाऊ बी आले. आता माय बाई हे माणूस कुठून आलं रे बाप्पा? तसं तर लय उशिरा नाही ते वावरातून, आज कसं काय लवकर आलं बाप्पा? या माणसाला बी गलत टायमावर याची आहे ना लय आदत आहे.
काय झालं वहिनी? हां, काहून एवढ्या रागात आहे तुम्ही? काय केलं कमलानं?
कमलानं काय केलं त्या कमलालेच विचारा काय केलं तर.
काय केलं हो कमले तू ना?
हो ना मी नाही नाही बाबा, मी तर काही नाही केलं, काही नाही केलं मी ना. नाही नाही भाऊजी, आम्ही आहे ना कटलरीत गेलो होतो. हां, आम्ही साऱ्या जणी गेलो होतो, आम्ही सामान गिमान पाहिले. हां, आणि सराईनं सामान बी घेतले. पण या कमलानं काय केलं माहिती आहे का? तिचं हार आणि कानातले चोरले त्या कटलरीतले.
हो बाप्पा, आणि आता निघून चालली म्हणते, मी ना घेतलेच नाही म्हणते.
कोण शांतावहिनी, खरं आहे काही?
नाही हो बाप्पा, मला विचारा ना. नाही नाही बाप्पा, मी नाही चोरले बाप्पा. हां, माझी शपथ, तुमची शपथ.
अशा खोटाड्या खाटाड्या माझ्या शब्दानं घालत जातो हा.
नाही ना बाप्पा, खरी बोल राहिली ना मी, यकीन करा ना मावर. पा भाऊजी अशी कबूलच नाही राहिली. इले म्हटलं थैला दाखव, थैलाही नाही दाखवू राहिली. थैला दाखव, आमचा शक दूर होऊन जाते, आम्ही चालला जातो.
ले थैला दाखव.
हा बापा, येऊन जाऊन सारे जण त्या थैल्यावर नाही आहे ना बापा, त्या थैल्यात काही नाही आहे ना.
दाखवून दे आणि मग मग झालं ना, मग तुला कोण नाही मिळेल. दाखव लवकर, दाखवू दे ते लवकर थैला.
बाप्पा निळा नांदीच लागले माया. वा माय बाई, वा, मी म्हटलं ना तिच्या थैल्यात नाही म्हणून सामान. पाय शांताबाई, तिच्या थैल्यातून निघालं का नाही?
काय कमला हे नाटक? हां, काय हे? हे इतकं सामान कसं काय आलं त्या थैल्यात नाही? हां, तू तर म्हणे काही नाही आहे म्हणे, हार नाही आहे म्हणे, कानातले नाही आहे म्हणे, हे कुठून आले मग? हां, कुठून आले हे?
आता माय बाई हो, घे रे बाप्पा, फसली मी, फसली मी आता चांगलीच फसली. माणूस आता चांगलीच धमकी देते बाप्पा मला, चांगलीच धमकी देते. तरी भाऊजी मी ना कमलाचं नाव सांगितलं नाही म्हटलं त्या कौसाबाईले. म्हटलं गलतीनं गेला असेल म्हटलं, तिच्या थैला गेल्यात तर पाहतो म्हटलं, तुम्हाला वापस आणून देतो म्हटलं. हां, असं मी म्हटलं नाही की आमच्या बाईनंच चोरला म्हणून. हां, तरी मी सांगितलं नाही त्या बाईले.
का बरं वहिनी? हां, तुम्ही हिच्या वरात किती सोसता. आज नाही किती बदनामी झाली असती म्हटलं गावामध्ये. हां, लोकांनी काय म्हटलं असतं? चैत्राम भाऊची बायको चुट्टी आहे, चैत्राम भाऊची बायको चुट्टी आहे, असंच म्हटलं असतं ना? हां.
हो हो भाऊ, बरोबर बोलले तुम्ही.
इले कोण सांगेन, इले कोण सांगेन? हिची आज पिटाई आहे, पिटाई आहे हिची आता.
नाही हो बाप्पा, मारू नका मला, मारू नका.
नाही, तशी नाही सुधरशील तू, नाही सुधरशील तशी.
नाही हो बाप्पा, मारू नका बाप्पा मला, मारू नका.
नाही, आज हिची हड्डी पसलीच तोडतो. हां, आज दातच तोडतो हिची.
राहू द्या हो चैत्राम, राहू द्या, मारू नका तिला, राहू द्या, राहू द्या, मारू नका.
नाही वहिनी, हिची अशी चोरीची आदत नाही जाईल, चोरीची आदत नाही जाईल हिची. आज हिची बत्तीशीच तोडतो मी.
हो बाप्पा, बत्तीशे नका तोडो बाप्पा माई. नाही नाही नाही, समजलं मला, समजलं. आजपासून मी कधी चोरी नाही करीन हो बाप्पा, कधी नाही करीन चोरी. माफ करून द्या मला, माफ करून द्या.
नाही, हमेशा तू काही ना काही कुठून ना कुठून काही ना काही चोरून आणतोस, तू चोरून आणतोस. ते वहिनीनं सांभाळलं म्हणून बरं झालं. हां, नाही तर गावात नाही माही किती बदनामी झाली असती. हां, किती बदनामी झाली असती माही. नाही नाही, ते काही मला सांगू नको. आज तर तू हड्डी पसली तोडूनच राहील मी.
राहू द्या हो चैत्राम, राहू द्या, मारू नका तिला आता. आता तिला अद्दल घडली, राहू द्या, राहू द्या. द्या ना बाप्पा, किती मारसान तिले. हां, तिचा हात पाय मुडीन ना बाप्पा, राहू द्या ना.
मोडू द्या वहिनी, मोडू द्या. तिला घरी वागवीन मी, तसंच वागवीन तिला घरी. हां, तरी बी हिला तर आज पिटाई भेटीनच, हिला अद्दल घडलीच पाहिजे. हां, अशी चोरी करायची अशी लाज नाही वाटत?
आता बाई हो, पकडता चैत्राम भाऊलेले, मारीन नाही तर तिले. राहू द्या हो बाप्पा, नका मारू आता, आता नका मारू. आता समजलं मला, आता नाही करीन मी कधी चोरी. अद्दल घडली ना बाप्पा मला, घडली ना. आता नाही करीन ना कधी चोरी, कधी नाही करीन, कधी नाही करीन. बाप्पा चैत्राम भाऊ, राहू द्या, राहू द्या, आता नका मारू, नका मारू तिले आता, राहू द्या, राहू द्या. हां, अद्दल घडली ना तिले, मारू नका आता, सोडा सोडा.
नाही नाही वहिनी, तुम्ही म्हणतात नका येऊ, म्हणतात नका येऊ तुम्ही. हां, हिला चांगली अद्दल घडवतो मी, चांगलीच अद्दल घडवतो.
पा घडली ना मला अद्दल, आता सोडा ना, जाऊ द्या ना, मारू नका ना बाप्पा, राहू द्या ना. आता कधीच चोरी नाही करीन बाप्पा, कधी नाही करीन, स्वप्नातही चोरी नाही करीन आता तर कधी.
हा वहिनी, इले सपने बी चोरीचेच येतात आहे ना? हा, चोरीचे सपने येतात इले.
राहू द्या ना बाप्पा, स्वप्नात मी चोरी केली तर चालते ना? हां, असलियतमध्ये नाही करत म्हणते ना, जाऊ द्या, जाऊ द्या.
नाही नाही नाही, इले थोडंसं अजून पिटू द्या, म्हणजे हिनं सपनात बी चोरी नाही केली पाहिजे.
राहू द्या ना बाप्पा, चैत्राम भाऊ भलकुकडेच बोलू राहिले का? राहू द्या ना बाप्पा. शांताबाई वाचव, शांताबाई मला वाचव माय. आता अशी गलती कधीच नाही करीन हो माय, मी कधीच नाही करीन, कधीच चोरी नाही करीन बाप्पा, कधीच नाही करीन. घेऊन घ्या बाप्पा हे हार गीर बांगड्या गिंगड्या जे जे मी चोरलेलं आहे ते सर घेऊन घ्या बाप्पा, आता कधी नाही चोरी करीन. ते भाऊ माफी मागितली ना, वा इकडे बरं, वा बरं, लय राग तुमचा खतरनाक आहे बाप्पा, इकडे वा तुम्ही, मारू नका तिला, राहू द्या, काही कुठं लागून गिगून जाईन बाप्पा तिले. इकडे वा, लय राग खतरनाक आहे, मला माहिती आहे तुमचा, वा बरं इकडे भाऊ.
त्या वहिनी आली म्हणतात म्हणून तू वाचली, नाही तर तुला आज मी दाखवलं असतं चांगलं.
शांताबाई, हां ते चैत्रम भाऊली इकडे वळ बरं, वळ बरं इकडे, नाही तर अजून मारन तिले, इकडे वळ.
आता माय बाई व यानं लय मारलं रे बाप्पा मला, लय मारलं व माय.
काऊन की तुला हे पिटाई आठवण आली पाहिजे. चोरी करायच्या पहिले तुला हे पिटाई आठवण आली पाहिजे. हां, आता करशील का चोरी? करशील का चोरी तू?
नाही म्हटलं ना बाप्पा, किती वेळा सांगू, आता चोरी नाही करीत. हो असं मारणं चांगलं नाही बाप्पा. हां कुठेही लागू शकते, काय सांगता येते. हां कायला मारलं बाप्पा एवढं तिले.
वहिनी तुम्हाला माहित नाही, हां हिच्यावाल्या ह्या चोऱ्याच्या आदतले मी लय परेशान झालो, लयच परेशान झालो ना. कुठे गेली की काही ना काही चोरून आणते, जत्रेत गेली की कोणाचं काही उचलून आणते, इकडून काही उचलून आणते, काही ना काही चोरीची आदत आहेच तिले. कुठे गेली की काही ना काही चोरून आणतेच ते. म्हणून तिला एक बार पिटाई करणं लय जरुरी होती. म्हणते ना लातो की भूत बातोच नाही मानते. मला काय वाटते, मी तिला समजून नाही सांगितलं, 100 खेप समजून सांगितलं तरी तिची आदत चाललीच नाही ते चोरीची.
अहो बाई कमला, तू मला म्हटलं असतं की शांताबाई मला तो हार आवडला, मी तुला घेऊन नसता दिला का बाई ना? हां काय चोरी करायची गरज होती? शांताबाई मला वाटलं बापा मी तुम्हाला घेऊन मागेन, तू घेऊन तर देशील, पण त्याचे पैसे तुम्हाला द्यावं लागेल ना तुला. म्हटलं चोरला तर पैसे नाही द्यावं लागेल.
देऊ का तिला? देऊ का? हं, चोरला तर द्या नाही लागत म्हणते, लाज नाही वाटत तिले मनाच्या वेळेस असं.
राहू द्या हो बापा भाऊ, राहू द्या राहू द्या, आता नको मारू बापा तिले, लय मार खाल्ला नाही, राहू द्या.
आता नाही शांत आहे, मी त्या घरी गेली होती पाहिजे ना. आता घरी गेली मी ठुंडाले. मी काय म्हणतो, मावारात चालशील काय टमाटर तोडाले?
सांग माय बी इथं काय चालू आहे ना, सुभद्राला टमाटराचं पडलं. आता माय बी सुभद्रा तुला इथं काय चालू आहे दिसत नाही का?
आता नाही बाई, काय झालं रे बाप्पा इकडे? आणि कमला काऊन अशी बसेल आहे? आणि हे टमाटर सारखे काऊन लाल झाली बाप्पा? मी तर शांताबाईले मावारातनी टमाटर तोडासाठी सांगायला आली, इथं तुम्हाला कमलाच टमाटर सारखी लाल वाल दिसू राहिली.
सुभद्रा चेतराम भाऊनं तिला तिची पिटाई केली. आता माय बी काऊन चोरी केली तिनं कटलरीत. आता माय बीची चोरीची आदत बापा ते सुटणार नाही बापा, म्हणून तिला मा वावरात नाही बी मी काय कोण्या कामाला नाही सांगत. हा कधी टमाटर घेऊन जाईन चोरून, कधी काय घेऊन जाईन चोरून, मिरची घेऊन जाईन चोरून, पण इले माया वावरात मी काही तोडायलाही नाही सांगत मी.
वहिनी तुमच्या वावरात चोरी केली का लगीन?
राम राहू द्या राहू द्या, मारू नका तिला, मारू नका, राहू दे ना माझ्या सुभद्रा. मोठ्या मुश्किलनं तर मी ना त्या चैत्रामले चूप केलं होतं आणि आता तू लगे डबल येऊन चुगली करू राहिली का? मा वावरात बी चोरी केली असं तसं तुला दिसत नाही का किती मारलं तर? हां
आता नाही बाई, मला काय माहित होतं बाप्पा की या गोष्टीच्या बाहेर मारत आहे म्हणून.
सुभद्रा फक्त ते तोंड मुकं करतो बस.
बरं बाप्पा, खरं बोलणंच पाप आहे.
राहू द्या भाऊ, राहू द्या बरं, तुम्ही इकडे व्हा बरं, पहिले पहिले इकडे व्हा तुम्ही.
नाही ना वहिनी, हिनं जागोजागी नामोशी केली म्हटलं नाही, जागोजागी नामोशी केली.
जाऊ द्या, सुधरून जाईन ते आता, आता नाही करीन तशी.
आता पा त्या सुभद्रा वहिनीच्या वावरात बी चोरी करते म्हणे, कामाला गेली की मिरची चोरून आणि तर टमाटर तोडून आणि. हे चोऱ्याची आदत चांगली आहे का? हां गावात किती नामोशी होती माई वहिनी.
राहू द्या बरं, सोडा बरं बाप्पा तिला, सोडा सोडा.
तुला शांत वहिनीच्यानं वाचली तू आज. हां आता जर तुनं चोरी केली कधी डबल मग पाहिशील तू. हां तू आणि मी या.
बाप्पा आता कधी नाही करीन ना चोरी, सांगितलं ना तुम्हाला, सांगितलं ना आता नाही करीन बाप्पा, विश्वास ठेवा मार, विश्वास ठेवा. त्या बाप्पा तिले पश्चाताप आहे तिच्या गलतीचा, जाऊ द्या आता माफ करून द्या तिले.
बरं वहिनी, वहिनी तुम्ही म्हणत आहे म्हणून हिला सोडत आहे, नाही तर हात पाय आज हिचा मुडलाच असता म्हटलं, घरी वागवली असती तशीच मी ना.
जाऊ द्या ना बाप्पा, राग मोठा बुरा असते बरं भाऊ. हां राग मोठा बुरा असते, जाऊ द्या. हां मग नाही तर काय, राधा बरोबर बोलली तू, राग मोठा बुरा असते बाप्पा.
आता धर हे सामान लवकर थैलीत भर आणि जिथून चोरून आणलं तिथं नेऊन दे आणि माफी बी माग त्या लोकांना. हां लोक 2-2 रुपयासाठी काम करतात, हे सामान सुमान आणतात, विकतात, मेहनत करतात आणि तुला काय अशी चोरतं का लोकांचं?
समजलं बाप्पा मला, समजलं आता समजलं. खरं बाई कमला, कोणी बी आपलं पोट भरासाठी काही खोलते बाई ना. हां अशी तू कोणाचं सामान चोरशील तर त्या लोकांचं काय फायदा? हां त्या लोकांचं दुकान खोलून काय फायदा? एवढं त्याच्यातनी काम करून, एवढा दिमाग लावून, हां तू अशी चोरून घेऊन जाशील तर काय फायदा मग? हो शांताबाई आता समजलं रे बाप्पा मला, आता कधी चोरी नाही करीन बाप्पा, कधीच नाही करीन चोरी. बरं ठीक आहे, हे सामान मी घेतो, भरतो आणि त्या बाईची इथं नेऊन देतो आणि तिला म्हणतो की गलतीनं आलं म्हणून, ठीक आहे?
हो बाप्पा शांताबाई, ठीक आहे. विक्रम भाऊ, तिला घरी घेऊन जा, थोडी हैद मैद लावून द्या तिला. हो मायला मारलं रे बाप्पा, मला लयच मारलं. अय, उलशी गलती झाली माझ्यानं, फक्त चोरला मी, नेकलेस चोरला अन कानातले चोरले. हां, त्याची एवढी मोठी सजा बाप्पा. तिचं दुखत असेल बिचारीचा, हैद मैद लावून द्या गरम करून.